मकर राशीच्या माणसाने नेमका कोणता व्यवसाय किंवा कोणतं करिअर निवडावं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की माझ्या पेजला फॉलो करा. तर मकर रास ही शनीच्या आधिपत्याखाली येणारी पृथ्वी तत्वाची स्त्री रास आहे. तर मकर राशीचं वैशिष्ट्य म्हणजे मकर रास ही शनीची रास असल्यामुळं खूप चिकाटीनं एखादं काम हाती घेतलं की ते शेवटपर्यंत नेऊन पूर्ण करून सोडणार, म्हणजे कोणतंही काम <clears throat> अर्धवट ही मकर रास सोडत नाही. तर मकर राशीच्या लोकांनी शक्यतो असे जॉब करावेत की जिथं ऑर्डर्स फॉलो करावे लागतात. म्हणजे सध्याचा काळ आपण जर बघितला तर बरेच लोक हे कंपनी पॉलिटिक्स असेल, टॉक्सिक बॉसमुळं जे जॉब सारखे सारखे स्विच करताना दिसतात, अशा अशा मकर राशीचे लोक नसतात. मकर राशीचे लोक हे कितीही वातावरण खराब असेल, कितीही दूषित वातावरण कंपनीतलं असेल, बॉस कसाही असेल, तर ते कोणतीही गोष्ट ही सांभाळून घेऊन त्या जॉबमध्ये टिकून राहतात. तर मकर राशीच्या लोकांनी जॉब जास्तीत जास्त करावा. बिझनेस केला तरीही त्यांची प्रगती उत्तम होते, पण शक्यतो हे फॉलोअर्स असल्यामुळं, म्हणजे एखाद्याची आज्ञा मानून त्याप्रमाणे काम करणारे असल्यामुळं मकर राशीच्या लोकांनी शक्यतो जॉब करावा. मग तो कोणत्याही फील्डमध्ये असू दे, लोखंडाच्या फील्डमध्ये, कारखाना, अशा ठिकाणी जर ह्यांनी जॉब केला तर ह्यांना नक्की 100% यश मिळतं. कष्टाची कामं जिथं जिथं असतात तिथं तिथं मकर राशीच्या लोकांनी 100% काम केल्यास त्यांना आयुष्यात यश मिळून करिअरमध्ये ते नक्की सक्सेसफुल होतात.